अवधूत चिंतन श्री gudevdatta श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस. आज आहे आषाढी एकादशी, ज्याला आपण देवशयनी एकादशी म्हणून पण ओळखतो. आणि आज आषाढी एकादशी निमित्त सर्व स्वामी भक्तांना, सर्व विठ्ठल पांडुरंग भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज आशा करते की ज्या काही सेवा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, ज्या आपण आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना समर्पित, पांडुरंगांना समर्पित अशा सेवा करायच्या आहेत, मंत्र जाप करायचा आहे, ते प्रत्येकजण करेलच आज, अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच की यंदा चातुर्मास दोन हजार चोवीस कधी सुरू होणार आहे, कधीपासून, कोणत्या तारखेपासून चालू होणार आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर या चातुर्मासामध्ये आपण कोणते दहा नियमांचं पालन करायचं आहे आणि त्या दहा नियमांचं पालन केल्याने आपल्याला कोणते फायदे होणार आहेत ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि जे काही नियम आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ते प्रत्येकाने जेवढे जमतील त्यातले प्रत्येक नियम, म्हणजे जेवढे शक्य होईल तेवढे तरी नियम तुम्ही प्रत्येकाने या येत्या चातुर्मासामध्ये त्याचं पालन करावं. आणि माग कालचा जो व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की यंदा चातुर्मासामध्ये आपण कोणकोणते व्रत वैकल्य करू शकतो की जेणेकरून प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला अखंड सौभाग्य लाभेल आणि घरात भरभराट होऊन लक्ष्मी प्राप्तीचे योग निर्माण होतील आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त होईल, अशी व्रतवैकल्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे दहा नियम आणि दहा फायदे आपण पाहणार आहोत ते आता पाहायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया ते म्हणजेच चातुर्मास दोन हजार चोवीस कधी सुरू होईल. मंडळींनो, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजेच आज आज आषाढी एकादशी आहे, आजपासून चातुर्मासाला सुरुवात होऊन जाते. चातुर्मास आपणास माहितीच आहे की देवशयनी एकादशी दिवशी भगवान विष्णू पूर्ण चार महिने योग निद्रेत जात असतात आणि त्यानंतर कार्तिक महिन्यामध्ये जी देव उठणी एकादशी येते त्या दिवशी श्रीहरी विष्णू हे योग निद्रेतून बाहेर पडतात. म्हणजेच यंदा देव उठणी एकादशी ही नोव्हेंबर महिन्यामध्ये आहे. जेव्हा आपण ज्या दिवशी आपण तुळशीचा विवाह करतो त्या दिवशीच देव उठणी एकादशी असते, आपणास माहिती असेलच. तर मंडळींनो, जो कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपर्यंत चालत असतो चातुर्मास. हिंदू दिनदर्शिकेनुसार चातुर्मासाची सुरुवात देवशयनी एकादशीपासून होते. म्हणजेच यंदा देवशयनी एकादशीचे व्रत हे सतरा जुलै रोजी पाळले जाणार आहे आणि त्या दिवसापासूनच म्हणजे आजपासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार जोपर्यंत भगवान विष्णू योग निद्रांमध्ये राहतात तोपर्यंत जगाचा कारभार भगवान शिव चालवत असतात.
आता आपणास माहिती असेलच की बा आषाढ चातुर्मास म्हणजेच काय, चार महिने. आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस असा पूर्ण चातुर्मास म्हणजेच चार महिन्याचा कालखंड असतो. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होत असते. आता मंडळींनो, आता आपण जाणून घेऊयात की आपल्याला या चातुर्मासामध्ये कोणत्या दहा नियमांचं पालन करायचं आहे. पहिला नियम आहे तो म्हणजेच काय, तर उपवास. चातुर्मासाच्या या चार महिन्यात उपवास ठेवावे. तुम्हाला जे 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 शक्य होतील त्या त्या निमित्त तुम्ही उपवास ठेवू शकता. त्याचबरोबर या महिन्यांमध्ये म्हणजे चातुर्मासामध्ये तामसी पदार्थ खायचे थोडेसे कमी करायचे आहे, वर्ज्य करायचे आहे. दुसरा नियम आहे तो म्हणजे जमिनीवर झोपायचे. या दरम्यान म्हणजे या चातुर्मासाच्या दरम्यान फरशी किंवा जमिनीवर झोपण्याचा फाय कायदा असतो, अशी भरपूर धार्मिक मान्यता देखील आहे. सूर्योदयापूर्वी उठणे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याची पण या चातुर्मासामध्ये खूप मोठे महत्त्व आहे. या काळात म्हणजे चातुर्मासाच्या काळात सूर्योदयाच्या अगोदर उठणे खूप शुभ मानले जाते. नंतरचा नियम आहे तो म्हणजेच किंवा तिसरा नियम, चौथा नियम आहे योग्यरित्या स्नान करणे. या महिन्यात दररोज योग्यरित्या स्नान करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजेच आपण या स्नान करण्याला म्हणजेच काय, भरपूर लोक या चातुर्मासामध्ये तीर्थक्षेत्री जाऊन गंगा स्नान करण्याला महत्त्व देतात. ज्यांना गंगा स्नान करण्याला तीर्थक्षेत्री जाण्याला जमत नाही त्यांनी घरच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून देखील तुम्ही स्नान करू शकता. नंतरचा नियम आहे ते म्हणजे शांत राहणे. या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहायचे आहे. कोणी कितीही काही करू आपल्यासोबत, आपला कितीही म्हणजे त्रास देऊ, कितीही आपला म्हणजे आपल्याला किती राग येण्याचा राग येईल अशा गोष्टी करू, पण आपण आपलं मन आणि डोकं शांत ठेवायचं आहे. चिडचिड, द्वेष, राग करायचा नाही आहे. कारण की या चातुर्मासाचा काळ आपण आपलं फक्त व्रत, वैकल्य, उपासना, पारायण, सेवा यात करण्यातच आपला वेळ घालवायचा आहे. नंतर आहे एकाशन. एकाशना म्हणजे काय, या चार महिन्यात दिवसातून केवळ एकदाच सात्विक भोजन ग्रहण करावे. एका वेळी फक्त तुम्ही फळे खाऊ शकता. म्हणजे एक टाइम जेवण करायचं आणि एक टाइम फळं खायची, असे खूप लोक हे व्रत पाळतात, त्याला एकाशना असे म्हणतात. हा सुद्धा एक नियम आहे. ब्रह्मचर्याचं पालन या चार महिन्यात म्हणजे चातुर्मासामध्ये ब्रह्मचर्य देखील पाळलं पाहिजे. खूप लोक देखील या गोष्टीचं पालन करतात. ज्यांना शक्य आहे ते नक्कीच करू शकतात. आणि हो, मी जे दहा नियम सांगते आहे यात तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढेच तुम्ही ते पालन करू शकता. जेवढे तुम्हाला, कारण की कसं आहे, आपण आपले कॉमन फॅमिलीमध्ये राहतो किंवा आपल्या घरातले जे व्यक्ती आहेत त्यांना पटेल नाही पटेल, त्याच्यामुळेच सगळ्यांचा विचार विनिमय करूनच आपल्याला दहा नियमांपैकी जे नियम पाळणे शक्य होईल ते आवर्जून मनापासून श्रद्धेने पाळावे. ध्यान किंवा योग किंवा सत्संग.
हा सुद्धा एक नियम आहे. दररोज सकाळी या चातुर्मासामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी वीस मिनिटे ध्यान करावं. शून्य ध्यान ज्याला आपण म्हणतो, त्याने एकाग्रता सुद्धा वाढते, मनाला शांती लाभते आणि जी काही आपल्या डोक्यामध्ये सतत एका मिनिटा मिनिटाला जो विचारांचा चक्र चालू असतो तो सुद्धा शांत होऊन जातो. आणि सूर्यनमस्कार देखील करावा, ह्याला सुद्धा सांगितलेलं आहे महत्त्व. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. भगवान विष्णू, आता नंतरचा नियम आहे, भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना करायची आहे. या चार महिन्याच्या काळात खूप जास्त महत्त्व आहे या गोष्टीला, भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना करण्याला. म्हणजे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की भगवान शिव म्हणजेच आपल्याला श्रीहरी विष्णू यांना समर्पित आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो, ते कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आता आपल्याला या चातुर्मासामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा ओम नम ओम नमो नारायणाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा सुद्धा मंत्र तुम्हाला जाप करायचा आहे, सतत नामस्मरण करत राहायचं आहे. त्याचबरोबर महादेवाची सुद्धा तुम्हाला पूजा अर्चा करायची आहे. म्हणजेच आपल्याला महादेवाची म्हणजेच काय, तर आपण आपण जे काही आपल्याला रुद्र असेल किंवा महामृत्युंजय मंत्र असेल, या स्तोत्र मंत्राचं पठण आपल्याला करत राहायचं आहे या चातुर्मासामध्ये नियमितपणे. त्याचबरोबर पूर्वजांना नमन करावं, म्हणजे आपले पितरांसाठी पण आपण ज्या काही सेवा दान धर्म या चातुर्मासात करता येईल ते आपण करू शकतो नित्यनियमाने. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूर्वजांच्या नावाने देखील आपण या द-, या चातुर्मासात दान करू शकतो. हा सुद्धा एक नियम आहे, महत्त्वपूर्ण नियम आहे. या चातुर्मासात पाच प्रकारचे दान तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये कोणकोणतं दान येतं? अन्नदान, एखाद्या गरीब प्राणी किंवा पक्षाला तुम्ही खायला देऊ शकता नियमितपणे चातुर्मासात. नंतर आहे दीपदान, नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा, तिथेच तो ठेवून द्यावा, अशा प्रकारे सुद्धा दीपदान करू शकता. नंतर आहे वस्त्रदान. वस्त्रदान म्हणजे काय, एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावे किंवा मंदिरात तुम्ही दान करू शकता, तिथे जे बसलेले असतात. नंतर एखाद्याला एका वाटीमध्ये म्हणजे सावलीदान, ज्याला काय म्हणतात की बा एका वाटीत मोहरीच्या तेलात आपला चेहरा पाहिल्यानंतर तेल भांड्यासह शनी मंदिरात दान करावं, याला सुद्धा खूप महत्त्व आहे. श्रमदान, कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा द्यावी, हेही तुम्ही करू शकता किंवा आपल्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींच्या मठात जाऊन सुद्धा तुम्ही श्रमदान करू शकता. हे दान, हे जे पाच दान सांगितले आहे त्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. खूप म्हणजे हे जे काही दहा नियम मी सांगितले आहे त्यातलं जो शक्य होईल ते तुम्ही करा. सगळेच जमले तर सगळेच करा. भरभरून पुण्य कमवण्याचा हा चातुर्मासाचा काळ आता आलेला आहे. भरभरून सेवा करा, पारण करा, जे शक्य होईल त्या सगळ्या सेवा फक्त मनोभावे श्रद्धेने करा, विश्वास ठेवून करा. आता जे तुम्हाला मी दहा नियम सांगितले आहेत त्या नियमांचे तुम्हाला फायदे काय होणार आहे ते आता मी तुम्हाला सांगते.
मंडळींनो, पहिलं जे आहे ते म्हणजेच काय, ह्या दहा नियमांचं पालन केल्याने आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल कायमची, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद आणि समृद्धीत वाढ होते आणि सदैव घरात बरकत होत राहते. त्याचबरोबर बंधू भगिनींचे म्हणजे कुटुंबामध्ये जे काही आपलं कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली असेल किंवा आपले जे काही नातेसंबंध आहे, त्या सगळ्या बंधू भगिनींमध्ये, आपल्या भावाभावांमध्ये, आई वडिलांमध्ये, मुला भा मुला आणि वडिलांमध्ये, सासू सुनेमध्ये, सगळ्यांमध्ये सुख प्राप्त होते, आत्मविश्वास निर्माण होतो कुटुंबातल्या व्यक्तींमध्ये. त्याचबरोबर त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होत असते. अशा प्रकारचे ह्या दहा नियमांचं जर तुम्ही या चातुर्मासामध्ये पालन केलं तर नक्कीच भरभरून तुम्हाला फायदे होणार आहेत. असं नका समजू की कुठलीही जर सेवा आपण केली तर त्याचा काही फायदा होणार नाही, कंटाळून ती सोडून द्याल मध्ये, असं करू नका. नक्कीच आपले स्वामी महाराजांना माहिती आहे की कुठली पण सेवा करा ती आपल्या स्वामी महाराजांपर्यंतच पोहोचणार आहे. त्याच्यामुळे या चातुर्मासामध्ये भरभरून सेवा करा, भरभरून पुण्य कमवा आणि नक्कीच जे काही दहा नियम सांगितले आहेत त्या दहा नियमांचं देखील पालन करा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.